महायुतीचे उमेदवार जयसिद्धेश्वर महास्वामी महाराज यांच्या प्रचारामध्ये आदित्य ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे बॅनरमध्ये फोटो नसल्यामुळे युवा सैनिक नाराज होते. परंतु भारतीय जनता पार्टी शिवसेना शहर मध्य विधानसभा मतदारसंघ या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये कार्यक्रमातील बॅनरवरती आदित्य ठाकरेंचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावल्यामुळे युवा सेनेची नाराजी दूर झाली आहे व लोकसभा निवडणुकीत जयसिद्धेश्वर महास्वामी महाराज यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी yuvasena ही वायुसेना म्हणून काम करेल आणि निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, असे युवा सेनेचे युवा जिल्हाधिकारी मनीष काळजे यांनी सांगितले.
मी युवासेना युवा जिल्हाधिकारी मनीष काळजे, महायुतीचे उमेदवार श्री जयसिद्धेश्वर महाराज यांच्या प्रचारात माननीय आदित्यसाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमा ही प्रचार साहित्यामध्ये बॅनरमध्ये नव्हती, याबद्दल माझे युवा सैनिक व आम्ही नाराज होतो आणि त्याबद्दल आज रोजी ही नाराजी पूर्णपणे दूर झालेली आहे. या सर्व बॅनरवरती आणि जो मान सन्मान आदित्यसाहेब माननीय युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांना युतीच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि यापुढे युवासेना ही आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय श्री जय सिद्धेश्वर महाराज यांना अधिकाधिक मताधिक्याने निवडून आणण्यासाठी yuvasena ही वायुसेना म्हणून या सोलापूर जिल्ह्यात काम करेल आणि निवडून आणल्याशिवाय राहणार नाही आणि मताधिक्य यामध्ये महत्त्वाचा वाटा हा युवासेनेचा असेल. खरं तर पक्ष आदेश आणि आमचा जो मान सन्मान मिळाला नव्हता त्याबद्दल आम्ही बोललो होतो की हे बॅनरवरती फोटो वगैरे लावले जावेत आणि आम्हाला मान सन्मान मिळावा, मात्र काही पदाधिकाऱ्यांनी त्याबद्दल चुकीचं मेसेज व्हायरल केला, आमच्यावरती खोटे आरोप केले. या आरोपाचं आम्ही पक्षश्रेष्ठींना वरती कळवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्यावर नक्कीच कारवाई होईल. एक सच्चा शिवसैनिक आणि या युवासेनेचा जिल्हा युवा अधिकारी म्हणून एवढंच सांगतो की हे जे काही कृत्य केलेलं आहे, जे सोशल मीडियावरून व्हायरल झालेल्या गोष्टी आहेत, या कधीही आपल्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात त्या गोष्टीची अडचण होणार नाही आणि आम्ही सर्वतोपरी ताकदीनं या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून आम्ही सर्व युवासेना ही सज्ज झालेली आहे आणि आम्ही आता महायुतीच्या प्रचारासाठी महायुतीच्या प्रचारात लागलेलो आहोत. कारवाई ही वरिष्ठ लेवलला होणार आहे, त्यांचा तो निर्णय असेल आणि जो काही निर्णय देतील हा शिवसेनेचा आजपर्यंत मातोश्रीवरनं मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब यांनी जो काही निर्णय देतील त्यांच्याबद्दल तो निर्णय लवकरच कळेल. माझी एवढीच विनंती आहे सर्व युवासेना आणि युवासेना पदाधिकाऱ्यांना की यापुढं आपण या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून एक दिलाने आपल्या महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे.